नमस्कार मित्रांनो, kisanhelp चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. थंडीची लाट कायम असून विविध भागांमध्ये तापमानाचा पारा घसरल्याचे दिसून येत आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये लक्षणीय थंडी जाणवत आहे. या हवामान स्थितीचा सखोल आढावा घेऊया. प्रमुख भागांतील तापमान स्थिती. विदर्भातील भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यांमध्ये विशेष थंडीची लाट जाणवत आहे. याचबरोबर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, अहिल्यानगर, धुळे, नाशिक आणि पुणे या शहरांमध्येही थंडीचा कडाका वाढला आहे. या भागांमध्ये तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान नोंदवले जात आहे, जे सरासरीपेक्षा बरेच कमी आहे. कोकण विभागातही तापमानात लक्षणीय घट झाली आहे. किनारपट्टीच्या भागात तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअस दरम्यान आहे, तर कोकणाच्या अंतर्गत भागात चौदा ते सोळा अंश सेल्सिअस तापमान नोंदवले जात आहे. हे तापमान सरासरीच्या तुलनेत कमी असून नागरिकांना थंडीचा जास्त जोर जाणवत आहे. सव्वीस नोव्हेंबरपासून बंगालच्या उपसागराच्या दक्षिण पूर्व भागात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार हे क्षेत्र पुढील दोन दिवसांत उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या कमी दाबाच्या क्षेत्राचे श्रीलंका किंवा तमिळनाडू किनारपट्टीकडे डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या वातावरणीय प्रणालीमुळे बंगालच्या उपसागरात ढगांची दाटी वाढली आहे. तथापि, ही प्रणाली तमिळनाडूला धडक देईल का आणि त्यानंतर महाराष्ट्रात पाऊस आणेल का, याबाबत अद्याप स्पष्टता नाही. पुढील काळातील हवामानअंदाज याबाबत अधिक माहिती देतील. महाराष्ट्रातील पावसाची स्थिती. सध्याच्या स्थितीत राज्यातील वातावरण पावसासाठी अनुकूल नाही. रात्री किंवा आगामी काळात राज्यात कोणत्याही भागात पावसाची शक्यता नाकारली जात आहे. मात्र, थंडीचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. कमी दाबाच्या क्षेत्राच्या हालचालींमुळे राज्यातील वाऱ्यांच्या दिशेत आणि स्वरूपात बदल होण्याची शक्यता आहे. या बदलांमुळे पुढील एक दोन दिवसांत थंडीचा जोर किंचित कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भातील अधिक सविस्तर माहिती आगामी साप्ताहिक हवामान अंदाजात समाविष्ट केली जाईल. महाराष्ट्र राज्यात सध्या थंडीची लाट कायम असून विशेषतः उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात तिचा जोर अधिक जाणवत आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे येत्या काही दिवसांत हवामानात बदल होण्याची शक्यता असली तरी सध्या पावसाची शक्यता नाकारली जात आहे. नागरिकांनी थंड हवामानापासून योग्य ती काळजी घ्यावी आणि हवामान व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.